शिवसेनेत प्रवेश घ्यायसाठी गेलो नाही.
राजकुमार पटेल नेमकं भाजप पक्षातून लढणार की अजून कुठून लढणार?
आणि मला तिकीट नाही दिले तर मी लढणार नाही असं होऊ शकत नाही. एकदा डिस्पोजल सारखा वापरून द्यायचा आणि फेकून द्यायचा. तापी प्रकल्प रद्द झाला नाही तर आम्ही एक वेगळा पण आम्ही रस्ता काढू त्याचा. आता राहिलं विधानसभेची भूमिका सगळ्या पार्टींना माहीत आहे.
अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट. संपूर्ण लग्न बस्ता रतन शुभारंभ, मेन रोड, दुराणी चौक, परतवाडा. Phone number 223999.
Tapi प्रकल्पामुळे मेळघाटच्या धारणी तालुक्यातील किमान 100 गावे विस्थापित होणार असून पुनर्वसनातही 50 गावे जाणार आहे. त्यामुळे 150 गाव मेळघाटातून पुनर्वसित होणार असल्याने आदिवासी संपविण्याचा हा घाट आहे. नाणार प्रकल्पाप्रमाणे तापी प्रकल्प रद्द करण्याची मागणी मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल यांनी शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे बुधवारी केली. तापी प्रकल्प रद्द करण्यासोबत गळगा प्रकल्पासाठी आवश्यक निधी आणि मेळघाटच्या सर्वांगीण विकास करेल त्यांच्यासोबत आपण लोकसभा निवडणुकीत राहणार असल्याचे मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल यांनी बुधवारी मुगली टाकल्याने अमरावती जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघाले आहे. या संदर्भात गुरुवारी त्यांनी खास ADHYAYAN SAMACHAR लाईव्हशी एक्सक्लुझिव्ह ही बातचीत केली. पाहूया ADHYAYAN SAMACHAR सोबत बोलताना काय म्हणाले मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल. माजी आमदार राजकुमार पटेल साहेब आज आपल्या सोबत आहे. गेल्या 2 दिवसापासून त्यांच्या संदर्भात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आले आहे, त्यासाठीच आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. राजकुमार पटेल साहेब, स्वागत तुमचं.
Thank you.
गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही राजकारणात आहात. राजकारणात विविध चढउतार तुम्ही पाहिले, मात्र जिल्ह्याचं किंवा राज्याचं जर राजकारण येतं त्यात राजकुमार पटेल हे नाव अग्रक्रमाने घेतल्या जाते. मात्र गेल्या 2 दिवसापासून आपण विविध पक्षात गेल्याचा, पक्ष प्रवेश केल्याचा जो चर्चा आहे, शिवसेनेत तुम्ही प्रवेश केल्याचा, त्यानंतर रवी राणा यांच्याशी सुद्धा भेट घेतल्याचं, नेमकं काय समजायचं, काय म्हणणं काय आहे तुमचं?
खासदार आनंदराव अडसूळ यांचा एक 15-20 दिवसापासून आग्रह होता आणि शिवसेनेचे जे पदाधिकारी त्यांचा पण आग्रह होता की बा यावेळेस तुम्ही आम्हाला मदत करा, मागच्या वेळेस आम्हाला मेळघाटातून फारच कमी मतं भेटलेलं आहे. मी म्हटलं साहेब, मी कोणालाही मदत करतो, माझा मेळघाट विधानसभा क्षेत्रातील काम झाला पाहिजे, मी त्याच्यासाठी मी काही करतो. म्हणे एक काम करा म्हणे, आपण उद्धव साहेबाकडे जाऊ म्हणे, तुम्ही त्यांनाच सांगा म्हणे. मी म्हटलं ठीक आहे. आणि आम्ही परवाच्या दिवशी निघालो मुंबईसाठी. उद्धव साहेबांशी भेट झाली. भेट झाल्यानंतर अडसूळ साहेबांनी माझा परिचय करून दिला की बा हे राजकुमार पटेल आहे, 2 वेळा आमदार होते भाजपमधून. तर त्यांनी मला विचारले की सांगा म्हणे आपली समस्या काय. मी म्हटलं साहेब, मेळघाट एकदम अतिदुर्गम दुर्गम भाग आहे आणि विशेष म्हणजे मी माझ्यासाठी नाही म्हणून आलो, फक्त माझ्या समाजासाठी म्हणून आलो. मेळघाटमध्ये सध्या जे तापी धरणाचं काम सुरू होणार आहे तो काम थांबला पाहिजे, हा माझा पहिला विषय. का बरं? कारण त्या धरणात कमीत कमी 100 गाव जाणार आहे. मेळघाटच्या पुनर्वसन टायगर प्रोजेक्टने केलेलं आहे, याचं 17 गावाचे पुनर्वसन झालेली आहे आणि 47 गावाचे पुनर्वसन होणार आहे. म्हणजे 100 आणि 150, 150 गावचे पुनर्वसन झाले की मेळघाट संपलं. त्यामुळे त्याचा मला विरोध आहे. मला आपल्यास एकच विनंती आहे की तो धरण रद्द करा. माझा दुसरा मुद्दा आहे की मेलघाटमध्ये आता 70 वर्षे स्वतंत्र होऊन 70 वर्षे पूर्ण झाले असून सुद्धा तिथे रस्ता नाही, पाणी नाही, वीज नाही, शिक्षण नाही, आरोग्य नाही आणि कुपोषण जसं तसंच आहे. मग हे विकास काम कधी होणार आहे? कोण करणार आहे? ज्या वेळेस काँग्रेस सत्तेत होते तर आपण म्हणते की हे विकास झाला नाही. मग आता आपण सत्तेत आहे, मग आपण का नाही केलं? ते कधी होणार आहे? तेही माणसं आहे ना, त्यांनाही रस्ता, पाणी, बिजली, टीव्ही, मोबाईल फोबाईल हे पाहिजे ना.
बरोबर आहे.
सगळ्यांसाठी आहे.
तिसरा मुद्दा माझा असा आहे की आता जे मूलभूत सुविधा मी म्हटले ना, ते ठीक आहे. धारणी चिखलदरा एकदम ट्रायबल एरिया आहे, पण आपले जे अचलपूर ग्रामीण आहे इथे तेच हाल आहे, इथेही मूलभूत सुविधा नाही आहे.
नाणार प्रकल्प शिवसेनेने रद्द केला. माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्याशी तुम्ही चर्चा केली तर नेमकं काय म्हणाले उद्धव ठाकरे?
उद्धव साहेबांनी हेच म्हटलं होतं की नाणार प्रकल्प मी रद्द केलेला आहे, पण तापी प्रकल्पाच्या संदर्भात अजून मला काही पूर्ण माहिती नाही आहे, मी त्या संदर्भात अभ्यास करून सांगतो असं म्हटलं त्यांनी.
म्हणजे एकंदर तुमचं म्हणणं काय आहे की तापी प्रकल्प पूर्णतः जो कोणी रद्द करेल, लोकसभा निवडणूक आहे, उद्धव ठाकरे साहेबांचं काम करायचं की तुमचे मित्र बडनेराचे आमदार माननीय रवी राणा साहेब आहे त्यांची तुम्ही मुंबईत भेट घेतली, त्यामुळे चर्चेला फार उधाण आलं आहे की नेमकं त्यांच्याशी झालेली भेट, शिवसेनेत प्रवेश केल्याची चर्चा, रवी राणा यांच्यासोबत काय तुमचं बोलणं झालं, नेमकं काय सांगाल त्याबद्दल?
हो, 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 रवी राणासोबत माझा मंत्रालयासमोरच भेट झाली आणि तिथे चंद्रकांत पाटील साहेबांच्या बंगल्यावर आम्ही बसलो आणि त्यावेळेस त्यांनी मला म्हटलं की तुम्ही उद्धव साहेबांकडे गेले, काय झालं काय नाही. मी म्हटलं रवी भाऊ, मी जनतेच्या सेवेसाठी मी कोणाकडेही जातो, तुम्ही असं म्हणू नका की तुम्ही उद्धव साहेबांकडे गेले. मी अशोक चव्हाण साहेबांकडे गेलो, मी शरद पवार साहेबांकडे गेलो, मी राज ठाकरे साहेबांकडे गेलो, फक्त उद्धव साहेब राहिले होतं म्हणून त्यांच्या इकडे गेलो. मग यांच्या कानात टाकून तिथे काहीतरी यांना माहीत पडेल की मेळघाटात काय सुरू आहे. आणि हे जे प्रश्न आहे ते उद्धव साहेबांसमोर मी मांडले. आता मी का प्रवेश केला काय? मी शिवसेनात प्रवेश केला नाही. आणि मी त्यांना हेही म्हटले, माझा एवढा काम करा, मी प्रवेश करतो आणि तुमची आमदारकी नाही पाहिजे, तुमची खासदारकी नाही पाहिजे, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करा, काहीच नाही पाहिजे मला. जे आदिवासीच्या भलासाठी ज्यांनी काम केलं मला कशाला आमदारकी खासदारकी पाहिजे. एवढं माझं बोलणं झालं रवी राणासोबत. मग त्यांनी विचारले की बा मग आता तुम्ही कुठं आहे? तर मी म्हटलं आता मी रविवारी माझ्या पूर्ण कार्यकर्त्याची बैठक घेतो आणि त्यांना हे सगळे गोष्ट सांगतो आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेतो.
एकंदर पाहिलं तर फक्त आणि फक्त मेळघाटच्या विकासाच्या विषयावरच तुम्ही माननीय उद्धव साहेब ठाकरे आणि आमदार रवी राणा यांच्याशी चर्चा केली.
हो.
लोकसभा निवडणूक आहे, अशा परिस्थितीत जर तापी प्रकल्प रद्द झाला किंवा त्यांनी आश्वासन दिलं किंवा पुढे पाहू असं जर बोललो तर यावेळेस राजकुमार पटेल यांची स्पष्ट भूमिका काय राहणार आहे?
तापी प्रकल्प रद्द झाला त्याचा काहीतरी पुरावा पाहिजे. आम्ही रद्द करू, पुढे पाहू. ते रद्द करून हे पुढे पाहायसाठीच आपले 70 वर्ष निघून गेले. तो तसा नाही. तो आता डिसिजन माझे जे मेळघाट विधानसभा क्षेत्रातील जेवढे कार्यकर्ते, जेवढचे माझे मित्र आहेत, मी त्यांच्यासोबत बसतो आणि चर्चा करतो आणि त्यांनी म्हटलं की आपल्याला हे काम करायचं आहे आणि ते काम करायचं आहे, कोणाचं काम करायचं आहे सांगा. त्यांनी एक मुस्त सांगितलं की तसं काम होईल, पण आता सध्या सांगू शकत नाही कोणाचं होईल.
तापी प्रकल्प रद्द झाला नाही तर मग कुठली भूमिका राहील?
तापी प्रकल्प रद्द झाला नाही तर आम्ही एक वेगळा पण आम्ही रस्ता काढू त्याच्यातून, एक पर्यायी मार्ग आम्ही काढू.
एक बोललं जातं की लोकसभा निवडणूक आल्यावर जे काही उमेदवार आहेत त्यांना राजकुमार पटेलांची आठवण बऱ्याचदा होते.
बरोबर.
विधानसभा निवडणुकीत तुमची आठवण कोणाला होते का तशी?
आपली देशाची परंपरा आहे, एकदा डिस्पोजल सारखा वापरून द्यायचा आणि फेकून द्यायचा, बस एवढाच असते आमचा.
मग अशा याच्यात मागचे काही अनुभव, कटू, चांगले, गोड अनुभव घेता राजकुमार पटेलचा स्टंट का राहणार? कारण राजकुमार पटेल म्हटल्यावर मेळघाटात म्हटलं जातं की राजकुमार पटेल 34,001 पासून मताची सुरुवात करतात.
बरोबर.
म्हणजे 34 ते 35 हजारांचा मताचा गठ्ठा तुमच्या जवळ आहे आणि त्याचमुळे राजकुमार पटेल लोकसभेत सर्वच उमेदवारांना हवेसे असे वाटतात.
हो. बरोबर.
अशा वेळेस ठोस भूमिका मागचे अनुभव पाहून काय राहणार आहे तुमची?
आता लोकसभेसाठी तर डिसिजन होणारच आहे रविवारी. आता राहिलं विधानसभेची. विधानसभेची भूमिका सगळ्या पार्टींना माहीत आहे. मला शिवसेनाही म्हणते तुम्ही आमच्याकडून उभे राहा, काँग्रेसही म्हणते आमच्याकडून उभे राहा, राष्ट्रवादी म्हणते आमच्याकडून उभे राहा, मनसे पण म्हणते की आमच्याकडून उभे राहा. माझा विषय असा आहे, मी 2 टर्म आमदार होतो आणि आता हे 10 वर्ष माझा वाया गेलेला आहे, तरी पण मी अजून जिवंत आहो आणि सक्रिय आहो. कारण एकच आहे की जनसेवा हीच माझी सेवा आहे. जनसेवा व्यतिरिक्त मला दुसरा कोणतेही काम नाही.
आज तुम्ही भाजप पक्षात आहे, या सर्व नेत्यांशी भेटले, भाजपच्या अधिक पदाधिकाऱ्यांचं, ज्येष्ठ नेत्यांचं, त्यांना काही तुमच्या या भूमिकेबद्दल ऑब्जेक्शन नाही का?
हो. नाही, ऑब्जेक्शन आहे ना, भूमिकेबद्दल ऑब्जेक्शन असू शकतं, सीएम साहेबांशी माझं बोलणं झालं होतं काल.
हे महत्वपूर्ण मुद्दे त्यांच्याशी तुम्ही चर्चा नाही केली कधी?
हो, मी सांगितलं त्यांना की मी म्हटलं मी काय शिवसेनेत प्रवेश यासाठी गेलो नाही, मी म्हटलं हा मुद्दा सांगासाठी गेलो होतो. ठीक आहे ठीक आहे म्हणे, बाकी काही नाही ना? म्हणे, बाकी काहीच नाही.
तापीचा प्रकल्प, मुख्यमंत्री सत्तेत आहात तुम्ही, सत्ताधारी पक्षात आहात सध्या, त्या संदर्भात भाजप जणांशी तुमचं बोलणं झालं की तापी प्रकल्प रद्द करा, त्यामुळे आदिवासी संस्कृती नष्ट होईल, 100 गावांना धोका होईल त्यातून?
नाही, त्या संदर्भात आमची चर्चा झाली नाही, पण मुख्यमंत्री सोबत चर्चा झाली.
शेवटी तुमच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल तुम्ही?
कार्यकर्त्यांना फक्त एवढं सांगू की आता आपण एक डिसिजन घेऊ, असं असं मुद्द्यासाठी मी मुंबईत गेलो होतो, असं असं झालेलं आहे आणि आता निवडणुकी एकदम तोंडावर आलेलं आहे, आपल्याला कोणाच्या तरी एक असं मागे राहावं लागेल, एवढाच आव्हान करेल.
शेवटचा एक प्रश्न, विधानसभा निवडणुकीवर सर्वांचं लोकसभा निवडणूक होताच लक्ष लागलं आहे आणि जिल्ह्यात मेळघाटात राजकुमार पटेलच्या भूमिकेवर सर्व कार्यकर्त्यांचं आणि जिल्ह्याचंही लक्ष लागलं आहे.
हो. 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 हा.
राजकुमार पटेल नेमकं भाजप पक्षातून लढणार की अजून कुठून लढणार?
मेळघाटच्या जनतांनी आतापर्यंतच्या सगळ्या आमदारांना पाहिलेलं आहे आणि जनतेला आता माझी आठवण येऊन राहिली की आता आमदार पाहिजे तर राजकुमार पटेलच पाहिजे. मी सध्या हो भाजपमध्ये, तिकीट द्यायची मला आश्वासन दिलेले आहे आणि मला तिकीट नाही दिले तर मी लढणार नाही असं होऊ शकत नाही, कारण मी लढलो नाही ना तर आदिवासी मरून जाईल सगळे. भाजपाने मला तिकीट दिली नाही तुम्ही लढणार हे पक्का, ते काही असो.
राजकुमार पटेलनी मोठा खुलासा केला आहे, आज आपण भाजप पक्षात आहोत, जर आपल्याला विधानसभा निवडणुकीची उमेदवारी नाही मिळाली तर आपण पर्यायी व्यवस्था म्हणून कुठल्याही पक्षात किंवा अपक्ष लढण्यास आपण स्वतंत्र राहू. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत आपण उमेदवार राहणार असल्याचे ठामपणे सांगितले आहे. शेवटचा प्रश्न की लोकसभेत तुमचा निर्णायक भूमिका आहे, कुठली भूमिका घेणार? शेवटचा प्रश्न.
निर्णायक भूमिका माझ्या पूर्ण कार्यकर्त्यांना सोबत घेऊनच मी भूमिका घेईन, रविवारपर्यंत होऊन जाईल.
हे होते मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल साहेब. त्यांनी लोकसभा निवडणुकीवर आपलं परखड मत आणि गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या चर्चेला पूर्णविराम दिला आहे. पुढच्या मुलाखतीत नवीन उमेदवारासह अवश्य भेटू. तोपर्यंत नमस्कार.